Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव येथील काही तरुण पावसाळ्यात पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी दहिवड परिसरातील चोरचावडी धबधब्यावर गेले असता खोल पाण्यात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर असे की बारा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान सोमनाथ काळे हा तरुण मालेगाव कॅम्प गवळीवाडा येथून मित्रांसोबत फिरायला आल्याने धबधब्यावर गेला असता पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्याने काळे याचा बुडून मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती त्या तरुणाच्या नातेवाईकांना व देवळा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी तात्काळ हजर होत तरुणाला शोधण्यासाठी शोधकार्य सुरू केले. संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास मालेगाव येथील अग्निशमन दलाचे जवान व स्थानिकांना सदर तरुणाचा मृतदेह डोहात आढळून आला. सदर मृतदेह मालेगाव येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आल्याची माहिती देवळा पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर, पोलीस नाईक योगेश जमादार व त्यांचे सहकारी हे पुढील घटनेचा तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.